बजाजनगर येथे प्रगती महिला मंडळाच्या वतीनं आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. बजाजनगरातील कामगार कल्याण केंद्र येथे महिलांसाठी प्रगती महिला मंडळाच्या वतीनं आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराला बजाजनगरातील महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या शिबिरात डॉक्टरांनी महिलांची तपासणी करून त्यांना पुढील आजार आणि शस्त्रक्रियेविषयी सल्ला दिला.
जे महिलांचे जे मेन प्रॉब्लेम आहेत, कारण स्वतःकडे व्यवस्थित लक्ष न दुर्लक्ष केल्यामुळे, आहार व्यवस्थित घेत नसल्यामुळे बऱ्याचशा कुपोषित महिला इथं आढळल्या, बऱ्याचशा ॲनिमिया झालेल्या, हिमोग्लोबिन कमी असलेल्या अशा महिला इथं आढळल्या. त्यांची ट्रीटमेंट सुरू केलेली आहे.
या शिबिरात doctor Abhishek Rathi, doctor Umakant Karmalkar, doctor Rohit Bang, doctor Dilip Thombare यांनी 110 पेक्षा जास्त रुग्णांची तपासणी केली. या शिबिराचं आयोजन प्रगती महिला मंडळाच्या अध्यक्षा नूतन अडसरे यांनी केलं होतं. या शिबिराच्या यशस्वीतेसाठी मंडळाच्या कांचन चौधरी, शोभा गलांडे, उज्ज्वला जाधव, मंगल घावटे, संगीता उंबरजे, राजश्री तिवारी यांच्यासह अनेक भगिनींनी योगदान दिलं.
आज गेली 20 वर्ष झालं बजाजनगरमध्ये महिलांसाठी कार्यरत असलेलं प्रगती महिला मंडळ हे काम करत आहे. या माध्यमातूनच आपण यावर्षी आणि या वर्षामध्ये विविध उपक्रम आपण राबवण्याचा संकल्प केलेला होता. या उपक्रमाच्या अंतर्गतच आज आपण या ठिकाणी महिलांसाठी आरोग्य तपासणी शिबिर व सर्व रोगनिदान शिबिर आयोजित केलेलं होतं. जवळजवळ 110 महिलांनी या ठिकाणी तपासणी केलेली आहे आणि या शिबिराच्या माध्यमातून आपण स्त्रीरोगतज्ञ, त्याचप्रमाणे हाडांचे डॉक्टर, हस्तिरोगतज्ञ, नेत्र तपासणीसाठी डॉक्टर बोलवलेले होते, फिजिशियन्स या ठिकाणी बोलवले होते. म्हणजे सर्व डॉक्टर एकाच छताखाली आपण बोलवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि या प्रयत्नाला चांगल्या प्रकारे यश या ठिकाणी मिळालेलं आहे.
आमच्या मंडळातर्फे आरोग्य तपासणी शिबिर राबवण्यात आले आहेत. असे विविध उपक्रम आम्ही वर्षभरातून राबवत असतो. आरोग्य तपासणी शिबिरात भरपूर महिलांनी आम्हाला चांगला प्रतिसाद दिला. तज्ज्ञ डॉक्टर लोक इथं उपस्थित राहिले. स्त्रीरोग तज्ज्ञ, नेत्ररोग तज्ज्ञ, अस्थिरोग तज्ज्ञ या सगळ्यांनी व्यवस्थित सेवा दिल्या आणि भरपूर महिलांचे रोगनिदान इथं व्यवस्थित पार पडलेलं आहे.
आम्ही प्रगती महिला मंडळाचे बचत गट पण चालवतो आणि खूप असे काही कार्यक्रम घेतो आणि ही आरोग्य तपासणी गोरगरिबांसाठी याच्यासाठी ठेवलेली होती आणि त्यांच्या बायकांनी असं लक्ष द्यावं की बाबा आपल्या घरातले सर्व लहान मुलं सगळं त्यांची आपली स्वतःची तपासणी करून आपल्या आरोग्याकडे जास्त लक्ष द्यावं.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. वेगवेगळ्या गणेश मंडळाचे वेगवेगळे देखावे
आपल्या गणेश मंडळाचे देखावे दाखवा.
आता AIN news चॅनलवर.